नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा आपण चिकनची रेसिपी पाहणार आहोत. अगदी मसालेदार चिकन नाही, पण झणझणीत व तोंडाला पाणी सुटेल अशीच आजची आपली चिकनची रेसिपी. आज आपण इथे खर्डा चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हा खर्डा चिकन ही रेसिपी अगदी चवीला अप्रतिम लागते व मेन म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये व पटकन अशी तयार होणारी अशी रेसिपी आहे. सुरुवातीला आपण चिकनसाठी लागणारा खरडा तयार करून घेऊ. मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे व दहा बारा ओल्या मिरच्या, पाव वाटी सुकं खोबरं त्याला तेलावरती चांगलं आपण परतवून घेणार आहोत. थोडाफार खोबऱ्याचा रंग चेंज झाला की आपण ह्याच्यामध्ये जे अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे तो घालून घेऊया. लसूण आपल्याला इथे थोडाफार जास्त वापरायचा आहे, जेणेकरून आपल्या खरड्याला छान अशी चव येईल. व ह्याच्यामध्ये मी छोटे दोन चमचे पांढरे तीळ घालून घेते. तीळ घातल्यामुळं आपल्या चिकनच्या मसाल्याला थोडा थिकपणा येतो. हे दोन मिनटं चांगलं तेलावरती एकसारखं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता हे सर्व परतवून झालेलं आहे. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला काढून घेते व दोन मिनटं आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये एक मोठी वाटी आपण कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्यामुळं आपल्या खरड्याला चवही आणि रंगही छान येतो. आता आपले हे दोन मिनटं मिक्सरमधून फिरवून घेतले, बघू शकता छान असा आपला आता हा खरडा तयार झालेला आहे. आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे व तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी ते अर्धा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे व चांगला ह्याला तेलावरती परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडाफार रंग चेंज झाला की आपण ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत व ह्यालाही चांगलं तेलावरती परतवून घ्यायचं. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे व ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेत आहे. हळद घातल्यामुळं आपल्या चिकनला छान असा रंगही येतो व चवही. एकसारखं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूणला तेल सुटेपर्यंत आपण हे चांगलं परतवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही छान असं आपला तेल सुटलेलं आहे, एकसारखं हलवून झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे अर्धा किलो आपण चिकन घेतलेलं आहे ते घालून घेऊया व चिकन आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं तेलावरती परतवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या चिकनचा कच्चा वास निघून जाईल व आपलं चिकन पटकन शिजायला मदत होईल. मी ते चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे व पुन्हा एकदा ह्याला सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेते, जेणेकरून छान असं आपलं चिकन मिठामध्ये चांगलं मुरलं जाईल. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता दोन ते तीन मिनटं ह्याला झाकून ठेवायचं, जेणेकरून ह्याला मिठाचं पाणी सुटेल. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, आपण चेक करून बघूया. बघू शकता तुम्ही आपल्या चिकनला किती छान असं मिठाचं पाणी सुटलेलं आहे. आता आपण याला एक ते दोन मिनटं पुन्हा एकदा परतवून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं चिकन खाली लागणार नाही. आता आपलं ह्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळं चिकन पटकन शिजायला मदतही होते आणि चवही छान येते. आता आपण आवडीप्रमाणे पाण्याचा कमी जास्त वापर करू शकता. बघू शकता छान असं आता ह्याला मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजण्यासाठी मंद गॅसवरती ठेवून देऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून चिकन आपलं छान असं शिजलं जाईल. तर आपण चेक करून बघूया. चिकनचं थोडं पाणीही आटलेलं जाणवत असेल आपल्याला. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व आता आपण चेक करून बघू आपलं चिकन शिजलं आहे की नाही. अगदी इझिली आपलं चिकन तुटत आहे छान असं. आता आपलं हे चिकन शिजलेलं आहे. मी आता झाऱ्याच्या साहाय्याने चिकन सर्व ह्या सूपमधून नितळवून घेत आहे. एकसारखं आपल्याला झाऱ्याने नितळवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या चिकनमध्ये पाणी राहणार नाही. आता आपण ह्या स्टॉकचा सूप म्हणूनही वापर करू शकता किंवा आपल्या आवडीप्रमाणे ह्याचा रस्साही बनवू शकता, काही हरकत नाही. मी पुन्हा आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेला आहे व एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतला आहे. हा तेलामध्ये घालून घेऊया व ह्याला चांगला असा गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, एकसारखं हलवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया. हळद घातल्यामुळं आपल्या चिकन खरड्याला छान असा रंग येतो. आता आपण ह्याच्यामध्ये जो तयार करून घेतलेला खरडा आहे तो घालून घेऊया. सर्व खरडा आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत व ते खरड्यालाही चांगलं तेलावरती परतवून घ्यायचं आहे आपल्याला. एकसारखं हलवून घ्यायचं. गॅस आपल्याला आता कमी करायचा आहे, नाहीतर आपला खरडा खाली लागू शकतो. आपण आता हे सर्व तेलावरती चांगलं दोन मिनटं परतून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या खरड्यालाही छान अशी चव येते, तेल सुटतं चांगलं. तर हे परतवून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा चिकन मसाला घालणार आहोत. आपल्याकडे जर चिकन मसाला नसेल तर आपण इथे गरम मसाल्याचाही वापर करू शकता, काही हरकत नाही. एकसारखं आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं चिकनला छान अशी चव येते. आता आपण जे तयार करून घेतलेलं, शिजवून घेतलेलं चिकन आहे ते आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपला हा खरडा तेलावरती चांगला परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालून घेऊया व चिकन घालूनही आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं, जेणेकरून आपला खरडा सर्व ह्या चिकनला व्यवस्थित असा लागला जाईल. आपण इथे अजिबात रश्श्याचा किंवा पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. चांगलं ह्या खरड्यामध्येच आपण हे चिकन चांगलं परतवून घेणार आहोत. बघू शकता आपल्या खरड्याला चांगलं असं ह्या चिकनमध्ये तेल सुटलेलं आहे. एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं. आपलं आता छान असं हे तेल सुटलेलं आहे. दोन मिनटं ह्याला पुन्हा एकदा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून छान असं आपलं हे चिकन तयार होईल. बघू शकता कलर तर किती फार सुरेख आलेला आहे. आता मी ह्याला पाच मिनटासाठी वाफ येण्यासाठी झाकून ठेवते, जेणेकरून चिकन आपलं ह्या मिरचीच्या ठेच्यामध्ये चांगलं मुरलं जाईल. आता आपलं ह्याला तेलही सुटलेलं आहे चिकनला. पाहू शकता तुम्ही किती छान असं आपलं हे खर्डा चिकन तयार झालेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये चिकन काढून घेते. बघू शकता किती छान असं हे मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे चिकनला आणि चव तर अगदी अप्रतिम लागते हे चिकन खरड्याची रेसिपी.
अगदी कमीत कमी वेळामध्ये मेन म्हणजे तयार होते व चवीला तर अगदी अप्रतिम आहे. मग कशी वाटली आजची आपली खर्डा चिकनची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.